नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर डी आय या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल एकोणीसशे शहाण्णवमधले आहे. पस्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहेत. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख तीस हजार रुपये. किंमत आहे एक लाख तीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार तीनचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षे पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी डी आय. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याऐंशी डी आय हे मॉडेल दोन हजार तीनचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. किंमत आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय. हे मॉडेल दोन हजार सहाचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला नवीन टप आहे, अतिशय मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या.
तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय हे मॉडेल दोन हजार सहाचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार सातचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार सातचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख वीस हजार रुपये. किंमत आहे दोन लाख वीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आत्ता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.